नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी एम marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. पिंपरूड नजीक भीषण अपघात झाला आहे. रावेरच्या तिघांचा जागीच मृत्यू झाला तर दोघे जण गंभीर जखमी आहे. नेमका हा अपघात झाला कसा याविषयी आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. रावेर सावदा भुसावळ महामार्गावर पिंपरूड नजीक मध्यरात्री भीषण अपघातात रावेर शहरातील तीन युवकांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून इतर दोघे जण गंभीर जखमी आहे. या घटनेची वार्ता रावेर शहरात पसरताच एकच खळबळ उडाली आहे. याबाबत वृत्त असं आहे की भुसावळकडून सावदा मार्गे रावेरकडे येत असताना एम एच वीस सी एस आठ शून्य शून्य दोन ही गाडी भरधाव वेगाने झाडाला जोरदार टक्कर देऊन गेली. यात रावेर शहरातील शुभम सोनार वय पंचवीस, मुकेश रायपूरकर वय तेवीस व जयेश भोई हे जागीच ठार झाले. अजूनही इतर दोघ जण होते, त्यातला गणेश भोई हा फोटोग्राफर होता, तर त्याच्यासोबत अजून एक तरुण गंभीर जखमी असून जळगाव येथील हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत आहे. अपघाताची वार्ता रावेर शहरात पसरताच एकच खळबळ उडाली असून हळहळ व्यक्त केली जात आहे. कुठला तरी कार्यक्रम आटपून घरी येत असताना रात्री दोन वाजता पिंपरूड सावदा दरम्यान ही घटना घडल्याची माहिती सूत्रांकडून समजली आहे. हा अपघात इतका भीषण आहे की चार चाकी गाडीचा अक्षरशः चुराडा झाला आहे. तरीही ही सुन्न करणारी घटना ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन घडामोडीसह, तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.